हानू. बघा, आम्हाला कुठं बसाय आवडते. हे बघा. आमचा ब्लॅक डॉन, आमची ही क्वीन. काय शोधत असतात बाळ आमची? होय? ए ठोंब्यानो. आमच्या दिद्या खुल्या आहेत त्या बाळ. आणि हे बघा कशी शहाणी बाळ बसलेत. इकडं पक्षी गेला की तिकडं बघते, तिकडं पक्षी गेला की तिकडं बघते.
ह्याने अनुद्या काय करतायसा? काय करतायसा? हो, मन्या बघतोय, पक्षी बघतोय. हे मन्या, इकडे बघ. हानी, इकडे बघ, इकडे बघ. तर बघा फ्रेंड्स, हे दोघं कसे बघत बसल्यात. आणि आता उतरली. ए हानी, चावटपणा करायला येतोय नुसता. का उतरलीस आता? हा, इकडे बघ. अनुद्या, इकडे बघा. हानी, इकडे बघ. हे बघा हा मन्या. हा तर मला थोड्या थोड्या वेळाने तर चित्ताच वाटतो, चित्ता. त्याच्यावर स्पॉट्स पण आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवते. बा ओ बोलू बोलू बोली गुली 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 गुली. इकडे बघा, ही हानी हे तर बसली आहे.
संयो, गॅस स्टॉप करा आणि हे करा, चहा घ्या.
इकडे बघा, आली बघा हानी इकडे बसले आता दोघे जण. हनीने किती मस्त पोज दिले बघा कॅमेऱ्याकडे बघून. हो ना हनी? हनी, शेक हँड कर. हनी, शेक हँड, शेक हँड. अजून एकदा दे, शेक हँड दे, शेक हँड दे की, शेक हँड दे. हां आयशा, व्हेरी गुड, thank you. Manya, A Manya, shake hand they, shake hand दे, दे के. हा थोडा भितोय बा हा, पण हानी आमची शेक हँड देते.
चहा घ्या. तो.